नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय मालिकांच्या यादीमधील एक मालिका म्हणजे अप्पी आमची कलेक्टर. या मालिकेतील अप्पी, अर्जुन आणि अमोल ही तिन्ही पात्रांनी प्रेक्षकांची मने जिंकली. या मालिकेत येणारे रंजक वळणे प्रेक्षकांचे विशेष मनोरंजन करतात. आता या मालिकेत वेगळे वळण आले आहे. अप्पीने नवा कट रचला आहे याची चाहूल अमोलला लागली आहे. आता सत्य सर्वांसमोर येणार का असा प्रश्न सर्वांना पडला आहे. अप्पी आमची कलेक्टर मालिकेत अप्पीसारख्या दिसणाऱ्या दीपाला डॉक्टरकडे घेऊन जाण्याचा आग्रह कुटुंबाने धरला, पण अर्जुनने या सगळ्याला नकार दिला. अमोलच्या लक्षात आले की त्याच्या आईने त्याचं खास लॉकेट घातलेलं नाही. स्वप्नील सर आणि दीप्या मामा अमोलला अप्पीसाठी एक नवे लॉकेट बनवण्यासाठी सांगतात. तो अप्पीकडे जेवण घेऊन जातो, पण जेवण्यापूर्वी दीपाला राजाचा संकेत मिळतो. ती ताबडतोब न जेवता निघून जाते, ज्यामुळे अमोलला धक्का बसतो, कारण त्याची आई अशी कधीच वागली नव्हती. बाहेर राजा दीपाला जीजीच्या योजनेबद्दल सांगतो आणि जर तिने खोटी सही केली तर त्याला दहा लाख रुपये मिळतील असे सांगतो. पोलीस स्टेशनमध्ये अर्जुन त्याच्या घराचा C C T V footage पाहतो. राजा आणि दीपा यांना मिळणाऱ्या पैशासाठी आनंद साजरा करताना पाहून त्याला धक्का बसतो. इकडे स्वप्नील आणि दीप्या अमोलसाठी नवीन लॉकेट देतात. अमोल ते दीपाकडे घेऊन जातो, पण तिला त्याबद्दल काहीच माहीत नसल्यामुळे ती काहीच प्रतिक्रिया देत नाही. यामुळे अमोलच्या मनात शंका निर्माण झाली आहे. अर्जुनने अमोलचा गोंधळ लक्षात घेऊन त्याला स्पष्ट सांगितले की अपघातामुळे आईची स्मरणशक्ती कमी झाली आहे, तिला वेळ द्यायला हवा. अमोलचा अर्जुनवर विश्वास बसतो. एकीकडे अर्जुन खऱ्या अप्पीच्या शोधात आहे आणि दुसरीकडे तो स्वतःच्याच कुटुंबाला फसवत आहे. दरम्यान अप्पी जिला बंदिवासात ठेवले आहे तिची प्रतिष्ठा खराब करण्यासाठी आखलेल्या बनावट सहीचा समावेश असलेली एक भयंकर योजना ऐकते आणि तिकडून सुटकेचा प्रयत्न करते. खरी अप्पी आपली सुटका करून घेण्यात यशस्वी होईल का हे मालिकेत पाहणे रंजक ठरेल.